आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
प्रथमतः या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपल्या
उमेदवारांना बसू द्या ना.
मोहोळ मतदारसंघाचे बसा महेश माजी आमदार, कार्यत कार्यतत्पर आमदार
खुर्ची पाहिजे.
रमेशजी कदम साहेबांनी ही पत्रकार परिषद आयोजित केली, संयुक्त पत्रकार परिषद. परवा एक चार पाच दिवसापूर्वी मी सहज कुठलाही हेतू न ठेवता रमेश कदम साहेब ऑफिसमध्ये इथं बसलेले होते. मी समोरून जात असता कदम साहेब बसल्याचे दिसल्यानंतर मी त्यांना भेटू म्हणून आमचे शहर प्रमुख सत्यवान देशमुख आणि मी साहेबांना भेटलो. अर्थात साहेबांना आम्ही निवडणुकीविषयी काही बोललो नव्हतो, चहा पाणी झालं, पण साहेबांनीच विषय काढला की आपण ही निवडणूक सर्वांनी सुरुवातीपासूनच मिळून लढवायला पाहिजे होती, पण त्यांच्यापुढे काय अडचणी होत्या, आमच्यापुढेही काय अडचणी होत्या. उमेदवाराची गर्दी आमच्याकडे होती, त्यांच्याकडे होती, त्यामुळे प्रत्येकाला आपण खालच्या लेवलला न्याय देऊ शकत नाही. म्हणून आमची नै साहेब बोलल्याप्रमाणे आमची जी नैसर्गिक आघाडी आहे ती आघाडी होऊ शकली नाही, पण बऱ्याच ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होत असतात. त्या अनुषंगानं कदम साहेबांनी मोठं मन करून स्वतःच म्हणले की खरी निवडणूक दीपकराव तुम्ही आणि उबाठा गटाच्या सर्व उमेदवारांनी कार्यकर्त्यांनी धैर्यानं आणि मॅच्युरिटीनं असा एक शब्द त्यांनी वापरला. मला आनंद वाटला की निवडणूक कुठं जर भरकटत वादग्रस्त होत चाललेली आहे, पण तुम्ही संयमानं जे काम केलं आणि खरंच त्यांनी पाठीवर माझ्या थाप टाकली, हाच मला विजयाचा आनंद त्यावेळेला मिळाला. आणि त्यांनी सांगितलं की शिवरत्न तुमचा मुलगाच नाही पण एक चांगला धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि त्याला मला सपोर्ट करू वाटतंय आणि करावं असं माझं मत आहे. आणि त्यानंतर त्यांनी पुढं पावलं टाकली, आम्ही पुढं पावलं टाकली आणि त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. अर्थात मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आम्हाला एकत्रित येता आलं नाही, पण भविष्यात ही जिल्हा परिषदच्या निवडणुकीची सुद्धा नांदी ठरू शकते असं मला वाटतंय. पुढं आम्ही त्यांनी दोन पावलं पुढे टाकली की आम्ही पुढे दोन पावलं काँग्रेसलाही बरोबर घेऊ. रमेश कदम साहेब आज जरी माझे आमदार असले तर आमदाराच्या पावरनंच त्यांचं कायम काम असतं. मी त्यांना फार काळापूर्वी मंत्रालयात भेटलो, माझी ओळख मनोज करून दिली. पहिली ओळख त्यांची आणि त्यांची जी धडाडी काम करण्याची हातोटी मी बघितलेली आहे. यापूर्वीच्या राजकारणाला काही स्पर्श न करता धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांच्याशी संवाद साधून मी आणि आमदार साहेबांनी, कदम साहेबांनी, रणजित चौरे असतील, आम्ही संपर्क साधून त्यांना विनंती केली. त्यांनी तसा आदेश काल दिला की ठीक आहे, तुम्ही मिळून करताय, काय हरकत नाही. याप्रमाणे त्यांनी पाठिंबा आणि सक्रिय या दोन वार्डमध्ये जी राहिलेली निवडणूक आहे, अर्थात एका वार्डात त्यांचा उमेदवार आहे, तिथं मैत्रीपूर्ण लढत होईल, आणि एका वार्डात त्यांचा उमेदवार नाही, त्यांनी सक्रिय आपला पाठिंबा दिला. त्याबद्दल राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा मी शिवसेना उबाठा कार्यकर्ता पक्षाचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, माजी आमदार रमेशजी कदम साहेब, रणजित चौरे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र कार्यकर्त्यांचं मी माझ्या पक्षाच्या वतीनं, उमेदवाराच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. आज संध्याकाळी प्रचार संपतोय. रमेश कदम साहेबांनी तर अर्थात ती झाली आता चूक, जर आम्ही तसंच मिळून आलो असतो तर वीस झिरोसुद्धा करू शकलो असतो, पण ते आता काय झालं आहे, ती वेळ गेली. आजही परिस्थिती चांगली आहे, पण देर आहे दुरुस्त आहे असं म्हणजे माझ्याकडून झालं असं साहेबांनी पाठिंबा वेळीच सुधारून दिला, त्याबद्दल त्यांचं, त्या पक्षाचं, पवार साहेबाचं मी आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोषित केलं आहे. त्यांची एक नेहमीची इलेक्शन लढण्याची पद्धती आहे या लोकांची. आता मी साहेब नावं घेऊ नको म्हणले पण मी घेतो ना, बरं का. तर ते घोषित केलं आहे, ते पत्र दाखवा म्हणावं ना, हे तीस कोटी आणले, काय पन्नास कोटी आणले, त्याची पत्र दाखवा. आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी ती केलेली घोषणा आहे, पोकळ घोषणा आहे. त्यांनी आता सत्तेत आहेत, खरा प्रयत्न त्यांनी करायला पाहिजे होता.
तीन तीनशे कोटी आणायला पाहिजे. तीस का?
आज आज मला सांगा, मी त्यांच्याबरोबर लढलो, मी पराभूत झालेला उमेदवार आहे त्यांच्याबरोबर. पाच वर्षात त्यांनी काय केलं सांगा. आता भावाचं कौतुक करायला लागले त्यांनी. आता भाऊ एक ठिकाणी उभारणार, त्यांनी एक ठिकाणी कुटुंबातलेच बहुतेक सहा गट आहेत, सहा गटात त्यांच्या कुटुंबातच उमेदवारी देऊन आम्ही रमेश कदम साहेब जातो त्यांच्या प्रचाराला.
मेंबर, आपले कौशिक तात्याच्या घरी काय बैठक झाली होती का आणि त्या बैठकीत ते अ, प्रस्ताव ठेवला होता का युती वगैरे करण्याचा आणि मग ती का फिसकटली?
कौशिक तात्या गायकवाड यांच्या घरी काय म्हणता तुम्ही?
बैठक झाली होती का? ते प्रस्ताव
कधी?
शिवसेने शिंदे गटाची ना मशालीची.
हो, एक मिनिट. अशी बैठक कधीही झालेली नाही. नीट ऐका. त्यांनी माझ्यावर तशी टीका, नागनाथाची शपथ, मी नागनाथाची शपथ खायची गरज नाही. मी सगळं खरं बोलणारा, स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी कशाचाही लवलेश ठेवत नसतो. माझ्या नेत्याच्या आदर्शाप्रमाणे मी वागतो. तुम्हाला स्पष्टपणाने सांगतो, चौकट करा त्याची की कौशिक तात्यांचा फोन मला आलेला होता, बैठक झालेली नाही. कौशिक तात्यांनी मला असा प्रस्ताव सांगितला की कौशिक तात्याच्या आड पडून त्यांना मला बोलायचं आमदार साहेबाला आणि उमेश पाटील असतील, रमेश कोण ते चौरे असतील, त्यांना बोलायचं. मला काय भीती वाटली कोणाला माहिती आहे. त्यांनी कौशिक तात्याच्या आडून कौशिक तात्याच्या आडून मला असा प्रस्ताव पाठवला की ही जी जी त्यावेळेला नाविलाजानं एक राजन पाटलासारखे ज्या ह्याला विरोध करायचा प्रवृत्तीला आणि आमदार आपण एकदा निवडून आणायचा मोहोळ तालुक्यात विरोधी, त्यांच्या विरोधी ह्याचा, म्हणून जी आमची संघर्ष समितीची स्थापन झाली होती त्या माध्यमातून आम्ही केलेला तो प्रयत्न होता. कौशिक तात्याचं मत होतं की ते तसंच ठेवावं, पण शेवटी नगरपालिका निवडणूक आहे. ज्यावेळेला खाली येतो त्यावेळेला प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याची एक अपेक्षा असते. सात सात वर्षे निवडणुका झालेल्या नव्हत्या, प्रत्येक पक्षात गर्दी होती आणि प्रत्येकाला आपण समाविष्ट करू शकलो नसतो. मग तिथं बंडखोरीची लागण झाली ती माझ्या पक्षाकडे चाळीस बेचाळीस वर्ष इथं मी काम करतो, त्यामुळं खचाखच गर्दी होती. मी सर्वांना न्याय आजही देऊ शकलो नाही आणि मग एकत्रित आल्यानंतर काय देणार, म्हणून मी स्पष्ट कौशिक तात्यांचा दोन वेळा फोन आला, त्यांना मी सांगितलं की माझ्याकडून हे होणार नाही, मला माफ करा. मी स्वतः ते धुडकावलेलं नाही, माझी अडचण मी त्यांना सांगितली आणि त्याला नकार दिलेला आहे.
अ, आमदार करण्यात राजू खरेंना आपला देखील मोठा वाटा होता. मात्र कालच्या सभेमध्ये उमेश पाटील यांनी चक्क आमदारांना हेलिकॉप्टरमध्ये बसलं तर त्यांचं वजन उडणार नाही अशी देखील टिंगलटवाली करण्यात आली. अशी असताना देखील आमदार त्यांच्या सोबत का फिरतात?
हे पहा, आमदार करण्यात माझा शिवमा बिवाचा वाटा नाही, खारीचा वाटा आहे. खरा शिवाचा वाटा हे शिवसैनिकाचा आहे. साहेब मला म्हणले, अहो मी कोण, मी तयार केलेले शिवसैनिक आहेत, मी कोण? साहेबांनी सांगितलं मगाशी बोलताना, मागं साहेब उभं होते त्यावेळेला इथे आमची मतं तिरंगी लढत झाल्यावर चव्वेचाळीस हजार मतं होती. बंडखोरी केली होती आम्ही त्यावेळेला नागनाथ भाऊला चोपन्न हजार दोन हजार नऊ साली मतं पडली होती. गेल्या वेळी नागनाथ भाऊला उमेदवारी एकोणसत्तर हजार मतं साहेब पडलेली होती शिवसेनेची. हा हा एकोणऐंशी हजार मतं पडलेली होती. ही शिवसेनेची ताकद साहेबांनी कबूल केली आहे आणि तिथं मी वेगळं बोलायची काय गरज नाही.
उमेश पाटील यांच्याकडून म्हटलं जातंय वारंवार की आपण अनगरकरांची बी टीम आहे. खरंय.
हो ठीक आहे, हे इंटरनॅशनल लेवलला बी टीम सी टीम चालतंय, मी त्या भानगडीत पडत नसतो. मी माझ्या भा भाषणात सांगितलेलं आहे, खरी बी टीम आमचीच, आम्ही कोणाची बी टीम नाही. हम जहां खडे होते वहां से लढते.
क्या बात.
हा, सांगितलं.
मेंबर, मी एक प्रश्न विचारतो.
आणि आता ना उद्या एक एकवीसला विजय आहे आमचा आणि साहेबांचा. एकवीस तारखेला बी टीम खरी कोण आहे कळल. आमचा विजय हा जे आता आमच्या समोर आहेत ना धनुष्यबाणाची लोक, चोरलेला धनुष्यबाण, त्यांच्यामुळेच आमचा विजय. म्हणजे खरी आमचीच बी टीम त्याने, आम्ही कोणाची बी टीम नाही. हे रमेश बारसकर, पाटील, काय उमेश पाटील, हेच खरी आमची बी टीम आहे, तेच आम्हाला विजय मिळवून देतात.
मेंबर, आपण
अ, खरं
बर, एक मिनिट. अ, थांबा जरा अशोकराव.
उमेदवारीसाठी
हा योगा
तुम्हाला सेपरेट देणार आहे आम्ही.
हा.
योगा कोण पाठ जात, काय गरज आहे? मी उजळ माथ्याचा माणूस आहे. काय वेळेला गरज पडली तर मी रमेश कदम साहेबांना सुद्धा मी कामाविषयी फोन केलेला आहे पाठीमागं, साहेब ह्या ह्या ते टपऱ्या निघत होते ना, त्यावेळेला मी साहेबांबरोबर संपर्क केला. काय गोष्टीबरोबर मी राजन पाटलांना जर बोललो असेल समजा की बाबा त्या मार्केट यार्डात त्यांच्या ताब्याचा मार्केट यार्ड, शेतकरी तिथं पावसात भिजतायत, हा माल शेतकऱ्याचा भिजतो, मी पाठ जात असतो तिथं लिलावाच्या वेळेला, व्यापारी तिथं भिजतात भिजतात लिलावाले भिजतात. हा प्रश्न जर राजन पाटील, मी पत्र दिलेलं आहे ना, तुम्ही बघितलं असेल की पत्र, मी पत्र दिलं राजन पाटील, तुम्ही त्या पॅनलचे प्रमुख म्हणून, तुम्ही त्या पक्षाचे प्रमुख म्हणून मार्केट कमिटी तुमच्या ताब्यात आहे आणि तिथं ते त्यांची सोडवणूक करा असं मी म्हणलो तर का त्यात गैर काय? मी फडणवीस साहेबांना कधी मागणी केली तर त्यात गैर काय?
पण एक आरोप झाला की पहाटे एक किंवा दोन.
पाठ लागायची सवय आहे, हा बरं का, हा माझ्या स्वभाव तुम्हाला माहिती.
आणि आपले कॉल रेकॉर्ड त्याबद्दल काय सांगा?
कॉल कॉल मी कधी केलेला असू शकतो, पण काय त्यांना पैसे मागितले का? त्यांना व्यक्तिगत काय माझ्या जागा मागितल्या का? आता शिवरत्न माझा उभा लाडका म्हणून मला पाठिंबा द्या असं मागितलंय? हा असं एखादं काय कॉल डिटेल काढा होणार नाही.
हे झालं का?
नासका निघाला असं तसं हे शब्द असंवै संवैधानिक का काय म्हणायचं?
नाही मेंबर, त्यानं एका पत्रकारावर अॅट्रॉसिटी केली, बापू काळ्यावर अॅट्रॉसिटी केली, ह्याच्यावर तुमचं मत काय?
हो,
आम्ही यासाठी मतदान केलं का नाही? यासाठी तुमच्या मागे आलो का?
आयुष्य मनुष्य प्राणी हा चुकीस पात्र असतो.
हा दिदे.
तशी चूक आमच्या हातून अनाहूतपणे झाली असेल. खरं तर रमेश कदम साहेबांची आम्ही माफीच मागायला पाहिजे, पण आता तो गेला, गेले, तो विषय गेला. आता त्यांना ही दुर्बुद्धी का सुचली मला माहिती नाही बरं का. रमेश त्या उमेशच्या नादाला लागून इथं अडचणीत आला, आता ते ते उमेशच्या नादाला लागून आमदार साहेब अडचणीत येतील. अजूनही वेळ गेली नाही, त्यांनी सुधरून घ्यायला पाहिजे.
नाही, पण वास्तविक कुठल्याही नेत्याने मस्तीमध्ये येऊन कुठल्याही पत्र पत्रकार हा आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. मग तो अ, अ, पत्रकार हा स्थानिक पातळीवरचा असो, जिल्हा पातळीवरचा असो, राज्य पातळीवरचा असो, कुठल्याही पत्रकारावर अशी ॲट्रॉसिटी घालून त्याला जाणून बुजून त्याला तक्रार त्रास देणं, पुन्हा पियावर दबाव आणून त्याला अरेस्ट करण्याबद्दलच्या प्रेशर करणं, या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. पत्रकारांवर होणाऱ्या अशा गुन्ह्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आता चुकलंय का हे हे काळ आणि वेळ दाखवून देईल बरं का. चुका होतात मी म्हणलं ना, काय गोष्टी आम्ही अपेक्षेने केल्या त्या अपेक्षा साध्य पण झाली. आता त्यांनी कसं वागायचं ते त्यांनी ठरवायचं.
आम्ही कसं सांगणार? यांना कळायला पाहिजे सीमाताईनं त्याच्या वार्डात गावात पायपीट केली, तालुक्यात पायपीट केली, म्हणजे एवढा कष्ट घेऊन त्यांना निवडून आणत असताना खरं तर त्यांनी खंबीरपणानं सीमाताईच्याच नाही, शिव सैनिकाच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं त्यांनी उभारलं पाहिजे. पण त्यांनी तसं न करता विरोधी वेगळ्या पद्धतीने प्रचार केला. सीमाताईंच्या जागेवर त्यांना जाब विचारला, निघून गेले ते.
विचारू का मी एक प्रश्न?
आजी कायम कार्यकर्ता, आजीव कार्यकर्ते रमेश कदम साहेब आमदार का काय मला माहिती नाही, मी जिल्हा परिषद सदस्य का मला माहित नाही, पण आम्ही जातीवंत जमिनीवर फुटपाथवर असलेले आम्ही कार्यकर्ते एवढं मात्र निश्चित सांगतो.
गेल्या निवडणुकीला मग चूक झाली हे मान्य आहे का?
हम्म?
गेल्या निवडणुकीला.
काही महत्त्व नसतं. आजचा दिवस काय तो जगायचा असतो. उद्या काय होईल राजकारणामध्ये याच्यावर भाष्य करायचंच नसतं. शेवटी राजकारणामध्ये जे आज आहे ते शाश् शाश्व शाश्वत असतं. आज काय मोहोळ नगरपालिका आणि एकवीस तारखेचा आमचा आघाडीचा नगराध्यक्ष. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.